दहीवडे कसे असावेत तर हे पहा, असे एकदम लुसलुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे. आहा, एकदम भारी. हे दहीवडे सुद्धा अगदी तसेच झालेत. या व्हिडिओमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप संपूर्ण दहीवड्याची, गोड दह्याची, चटण्यांची सगळ्यांचीच रेसिपी एकदम सोपी करून सांगितली. शिवाय वडे कापसाप्रमाणे लुसलुशीत होण्यासाठी अशा टिप्स सांगितल्यात की तुम्ही सुद्धा असेच मऊ दहीवडे घरीच करू शकाल याची 101% खात्री. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. सगळ्याच्या रेसिपीज एकदम परफेक्ट आणि सोप्या सांगितल्या आहेत. चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण अगदी जिभेवर विरघळतील इतके मऊसूत दहीवडे कसे करायचे ते बघणार आहोत. तर काय झालं ना, कित्येक वर्ष झालं तो जो खरा खरा असा मस्त चटपटीत दहीवडा असतो ना, तो मी खाल्लेलाच नाही आहे. बऱ्याचदा खाल्ला आहे पण ती चव मला ती चाखायला मिळालीच नाही, कारण आजकाल सगळेजण कॉस्ट कटिंग करायला लागलेले आहेत. कुठं दहीच कमी असतं, कोणाकडे असं त्याच्यामध्ये चटणीचं प्रमाण कमी असतं, कुठे ते खूप जास्त आंबट दही असतं. म्हटलं चला आता आपलं ते क्रेविंग भागवायचं आहे तर आपण दहीवडे घरीच करूयात आणि रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करू. तर इथं आपण अगदी स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी करणार आहोत. म्हणजे फ्रॉम स्क्रॅच आपण दहीवडा करतोय, जसं की चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी, गोड दही कसं करायचं, ते हिंगाचं पाणी कसं करायचं, वडे तळताना काय काळजी घ्यायची, अशा बऱ्याच गोष्टी करणार आहोत. तर 7 स्टेप्समध्ये आज आपण दहीवड्याची ही रेसिपी करतोय. अगदी स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला मी खरं सांगते, ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली ना, एकदम मौसूद आणि परफेक्ट दहीवडे तुम्ही घरीच करू शकाल. तर आपली पहिली स्टेप आहे आपल्याला बघायची चिंचगुळाची चटणी. तर इथं मी काय करेन, सगळं साहित्य एकावेळी नाही दाखवणार, स्टेप बाय स्टेप त्या त्या गोष्टीला जे काही साहित्य लागतं ते मी दाखवेन. तर पहिली स्टेप आहे चिंचगुळाची चटणी. त्यासाठी इथं मी घेतली 100 ग्रॅम चिंच, जी साध्या पाण्यामध्ये तासभर भिजत ठेवली होती. 100 ग्रॅम चिंच घेतली, त्यासाठी आपल्याला लागणार आहे 100 ग्रॅम बारीक चिरलेला गूळ. पण इथं मी घेतली गूळ पावडर. गूळ पावडर घेताय तर तिची गोडी थोडी कमी असते, त्यामुळे थोडी जास्त घ्या. इथं मी 150 ग्रॅम गूळ पावडर घेतली, म्हणजे गूळ घेतला तर 100 ग्रॅम, पावडर घेतली तर 150 ग्रॅम. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीपुरतं काळं मीठ, अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून काळी मिरी आणि 1 टीस्पून मिरची पावडर. आता इथं मी एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यावर ही भिजवून घेतलेली चिंच काढायची. चिंच पाण्यासहित अशीच काढायची. आता यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास अजून पाणी घालते. चिंच पाण्यात घातली, आता याला मिसळून घ्यायचं आणि गॅस मोठा करून उकळी आणायची. आता चिंचेला चांगली उकळी आली आहे, गॅस करायचा आहे कमी आणि झाकण वगैरे ठेवायचं नाही. ही चिंच एक 5 ते 6 मिनिटं शिजवून घेऊ. तर एक 5-6 मिनिटं चिंच शिजवून घेतली, गॅस बंद करूयात आणि ही चिंच पूर्ण गार करून घेऊ. आता ही चिंच बघा एक 10-15 मिनिटातच गार झालेली आहे. आता इकडे मी एका बोलवर गाळणी घेतली, याच्यावर ही चिंच काढायची.
आणि आता हातानेच याच्यातला कोळ असा गाळून घ्यायचा. हे चिंच अशी हाताने चांगली चोळून घ्यायची, म्हणजे मग काय होतं ना, याचा कोळ सगळा गाळणीमधनं खाली पडतो. तुम्हाला जर अगदीच वाटलं तर तुम्ही हे मिश्रण थोडंसं मिक्सरमध्ये फिरवा आणि मग याला गाळून घ्या, म्हणजे मग असं हाताने याला चुरत बसण्याची गरज पडणार नाही. तर हे बघा, आपला हा चिंचेचा कोळ मी गाळून घेतलेला आहे आणि छान दाटसर कोळ झालेला आहे. आता तोच पॅन मी परत गॅसवर चढवला आहे, त्यामध्ये हा तयार केलेला कोळ घालायचा. बरेच जण काय करतात, चिंच भिजवून आधी तिचा कोळ काढतात आणि मग चटणी करायला घेतात, पण मला वाटतं की अशा प्रकारे केलं तर कोळ अजून चांगल्या पद्धतीने निघतो. तर कोळ आपण पॅनमध्ये काढला, आता याला चांगली उकळी आणूया. हे बघा, आता या चिंचेच्या कोळाला चांगली उकळी आली. आता गॅस आपल्याला कमी करायचा, याला थोडं हलवून घ्यायचं आणि मग यामध्ये हे बाकीचं सगळं साहित्य घालू. गूळ किंवा गूळ पावडर, जिरेपूड, मिरची पावडर, काळी मिरी पूड आणि काळं मीठ. इथं तुम्ही थोडंसं साधं मीठ, थोडं काळं मीठ घालू शकता, किंवा तुम्हाला जर अजून छान चटपटीत पाहिजे तर अर्धा एक चमचा चाट मसाला इथंच घातला तरी पण चालेल. इथं मी काय केलं आहे, काळं मीठ वापरलं आहे, जिऱ्याची पूड वापरली, मिरची पावडर वापरली आहे, त्यामुळे मी परत वेगळा चाट मसाला घातला नाही. आता हे सगळं छान मिक्स करून घेतलं आहे. आता याला मंद आचेवर एक 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊ. खूप जास्त घट्ट करू नका, याच्यात आपण गूळ वापरला. जर आपण याला जास्त शिजवलं ना तर ती चटणी खूप जास्त घट्ट होईल जेव्हा गार होईल तेव्हा, त्यामुळं फक्त मंद आचेवर 3-4 मिनिटं शिजवून घ्यायचं. तर एक 3 ते 4 मिनिटं चटणी शिजवली. हे बघा, इतपत दाटसर झालेली आहे. खूप जास्त दाट करू नका. गॅस बंद करूयात. आपली ही चिंचगुळाची चटणी तयार झाली. चटणी तयार झाली ओळखायचं कसं की तिला अशी छान शाईन येते. तर ही चटणी तयार झाली आहे. गॅस बंद करून चटणी पूर्ण गार करून घेऊ. आता दुसरी स्टेप आपण करतोय गोड दही. तर गोड दही अगदी पटकन तयार होतं. आपल्याला वाटतं की फक्त गोडच दही आहे, पण त्याची कन्सिस्टन्सी, त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण किती असलं पाहिजे, मिठाचं प्रमाण हे अगदी व्यवस्थित असेल ना, मगच त्या दहीवड्याला चांगली चव येते. तर गोड दही बनवण्यासाठी इथं मी घेतलं आहे 400 ग्रॅम ताजं दही. दही ताजं घ्यायचं आहे, खूप आंबट दही घ्यायचं नाही. त्यासाठी 5 ते 6 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे, किंवा तुम्ही साखर अजून वाढवू शकता, पण खूप कमी करू नका, नाहीतर मग काय होतं ना, ते दही तितकं गोड होत नाही. आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. आता हे दही खूप पातळ नसतं, पण त्याच्यामध्ये गुठळ्या पण नसतात, त्यामुळे याला फेटून घ्यायचं नाही. जर आपण याला फेटून घेतलं किंवा अख्खी साखर वापरली तर काय होतं की ते दह्याला पाणी सुटतं आणि मग दहीवडे चांगले लागत नाही. त्यामुळे आपण काय करतो, एका बोलमध्ये घेतलं हे दही, यामध्येच आपण काळं मीठ घालूया. ही पिठी साखर पण मी यामध्येच घालते आणि याला गाळणीमधनं गाळून घ्यायचं आहे.
याने काय होतं ना की खूप जास्त फेटावं लागत नाही आणि याला पाणी सुटत नाही, शिवाय गुठळ्या पण चांगल्या मोडल्या जातात. तर हे बघा, वरून मी असं ढवळतीये, तर तुम्ही बघू शकता खाली असं छान मऊसूत दही तयार होतंय. तर दही बघा आपण असं गाळणीने गाळून घेतलेलं आहे, फक्त याला मी थोडंसं मिसळतीये कारण खाली पाणी पाणी राहिलं आहे. मऊसूत गोड दही तयार झालं. कन्सिस्टन्सी बघा आपल्याला अशीच ठेवायची, खूप घट्ट नाही किंवा अगदीच पातळ नाही. किंचित पातळ करा पण खूप घट्ट करू नका. आता आपली तिसरी स्टेप आपल्याला करायचं आहे हिंगाचं पाणी. असं म्हटलं जातं की दही वडे बाधण्याची शक्यता असते, त्यामुळं ते दहीवडे तळून झाले की हिंगाच्या पाण्यामध्ये घालावेत. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर इथं मी साधारण एक 4 ते 5 कप भरून पाणी कोमट करून घेतलेलं आहे. खूप गरम नाही, कोमट पाणी घेतलं आहे. सोबतच आपल्याला लागणार आहे पाव ते अर्धा चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ. तर या कोमट पाण्यामध्ये आपण हे मीठ आणि हिंग घालून घेतला. आता याला मिसळून घेऊ आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. आता आपली चौथी स्टेप आपल्याला करायची हिरवी चटणी, म्हणजेच पुदिना कोथिंबिरीची चटणी जी आपण चाटसाठी वापरतो. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, 1.5 कप कोथिंबीर घेतली, एकदम हिरवीगार आहे. अर्धा कप पुदिन्याची पानं पानं काढून घेतलेली आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 टेबलस्पून ताजं दही घेतलं आहे, ज्यामुळं चटणीला छान थिकनेससुद्धा येतो आणि रंगही चांगला येतो. चवीपुरतं मीठ आणि 1 टेबलस्पून साखर. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि बाकीचं सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. मीठ अगदी थोडं घालायचं कारण पुदिन्यामध्ये सुद्धा थोडा खारटपणा असतो, आणि दही. आता याच्यामध्ये एकदम थंडगार पाणी घालायचं, 2 ते 3 चमचे, किंवा तुम्हाला चटणी जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे, किंवा बर्फाचे तुकडे म्हणजे आईस क्यूब घालायचे, म्हणजे चटणीचा रंग काळवंडत नाही. तर याच्यामध्ये मी थोडंसं बर्फाचं पाणी घालून याला बारीक करून घेते. तर हे बघा, आपली ही पुदिन्याची चटणी तयार झाली आहे. आता पाचवी स्टेप आपल्याला दहीवडे करायला सुरुवात करायची. तर आपण सगळ्या चटण्या केल्या, दही पाणी सगळं तयार करून ठेवलं. आता आपण वडे करायला घेतोय. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर उडदाची डाळ आणि चवीपुरतं मीठ आणि सोबत तळण्यासाठीचं तेल. तर इथं मी 1 कप उडदाची डाळ घेतली, तिला 2-3 वेळा स्वच्छ धुतलं आणि एक 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवली किंवा रात्रभर भिजत ठेवली तरी चालेल. सोबतच चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आता ही उडदाची डाळ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. तर ही डाळ मिक्सरमधून वाटत असताना जितकं शक्य होईल तितकं कमी पाणी वापरायचं आणि ही डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची. अगदी एकदम बारीक जरी नाही वाटता आली तरी पण काही हरकत नाही, पण डाळीमध्ये वाटताना खूप जास्त पाणी वापरायचं नाही. तर आता ही डाळ आपण बारीक करून घेऊ. तर हे बघा, याला मी असं बारीक वाटून घेतलं आहे.
अगदी नाही जरी बारीक वाटता आलं तरी पण चालेल, हलकं रवाळ चालेल, खूप रवाळ ठेवू नका, हलकं रवाळ चालेल, पण खूप जास्त पाणी पण घालू नका. आता आपल्याला काय करायचं आहे, हातानेच हे जे मिश्रण आहे किंवा डाळीचं पीठ आहे ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. आत्ता तुम्ही रंग बघाल तर थोडासा हलकासा पिवळसर दिसतोय, तो असा पांढरट होईपर्यंत याला फेटायचं. तर एक 5 ते 6 मिनिटं याला चांगलं फेटून घेऊ. याने काय होणार की याच्यामध्ये अशी छान हवा भरली जाते आणि वडे एकदम हलके फुलके होतात, मऊसूत होतात. तर हे बघा, हे पीठ मी एक 5 ते 7 मिनिटं चांगलं फेटून घेतलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी आधी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, असं खूप पातळ पीठ ठेवायचं नाही. आता पीठ व्यवस्थित फेटून झाल्यावर बघा, आता मगाशीपेक्षा पांढरट दिसतंय. अजून एक पीठ चांगलं आपलं फेटलं गेलं आहे किंवा हलकं झालं आहे ओळखण्याची ट्रिक म्हणजे वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पीठ टाकलं की ते वरच्यावरच तरंगत राहतं. याचा अर्थ काय की आपलं पीठ व्यवस्थित फेटलं गेलं आहे आणि हलकं फुलकं झालेलं आहे. तर आपलं पीठ फेटलं गेलं. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ याच्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. मीठ घालून याला मिसळलं. आता वडे करायला घेऊ. आता वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा, तुम्हाला आवडतील. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तर पहिल्यांदा तेल तापलंय कसं हे बघायचं आहे. आपल्याला तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी एकच वडा टाकते, पण वडा काय असा पटकन वर येत नाही आहे, याचा अर्थ तेल अजून नीट तापलं नाही. जर तुम्ही असं खूप हलक्या गरम तेलामध्ये वडे तळायला सोडले ना तर खूप जास्त तेल शोषून घेतील आणि खूप तेलकट होतील. आता हे तेल आपण मध्यम गरम होईपर्यंत तापवून घ्यायचं आहे. आता परत एकदा बघूया तेल तापलं आहे का. हे बघा, आता पिठाचा हा गोळा टाकला की आता बघा त्याला छान बबल्स येतात, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता वडे कसे तळायचे, ते हाताला चिकटतात कारण उडदाचं पीठ आहे. तर काय करायचं, वाटीमध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये हात बुडवायचा, म्हणजे मग वडा व्यवस्थित सोडता येतो. हे बघा, अशा पद्धतीने. खूप जास्त वडे एका वेळी सोडायचे नाहीत किंवा जास्त मिश्रण हातात घ्यायचं नाही. एक एक वडा सोडायचा म्हणजे आकार चांगला येतो. जसा पाण्यात हात बुडवायचा आणि वडा सोडायचा, म्हणजे वडा व्यवस्थित अलगद सुटला जातो. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि हे वडे आता एकदम कमी आचेवरच असे हलक्या सोनेरी रंगावर तळायचे, खूप डार्क करायचे नाहीत. आता हे वडे असे गोलगोल फिरवत फिरवत छान तळून घेऊ. तर एक 3-4 मिनिटातच हे वडे बघा असे हलक्या सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. खूप जास्त असे डार्क केलेले नाहीत मी, पण आतपर्यंत तळले गेलेत कारण आपण एकदम कमी आचेवर वडे तळलेले आहेत. आता याला एका तेलातनं बाहेर काढूयात, झाऱ्यावर. झाऱ्यातनं बाहेर काढायचं, याला थोडंसं तेलातनं निथळून घ्यायचं.
आता आपण मगाशी जे हिंगाचं पाणी करून ठेवलं आहे ना, हे गरम गरम वडे या पाण्यामध्ये घालायचे आणि याला अर्धा तास असंच ठेवायचं. तर आता आपण काय करतोय, उरलेले सगळे वडे असेच तळून घेऊ आणि गरम असतानाच या पाण्यामध्ये टाकून ठेवू. तर एक अर्ध्या तासात बघा हे वडे आपले चांगले भिजले गेलेले आहेत. मी काय केलं, मला आत्ता जेवढे लागणार आहेत तेवढेच मी तळून याच्यात टाकले. आता हे वडे पाण्यातनं अगदी अलगद पिळून काढायचे, खूप जास्त पिळू नका नाहीतर याचा चुरा होऊन जाईल. हे बघा अशा पद्धतीने अलगद हे वडे पिळून काढूयात. तर मी याला असंच हलक्या हाताने पिळून एका ताटलीमध्ये काढून घेते. तर हे बघा जेवढे आपण वडे पाण्यात टाकले होते ते हलक्या हाताने आपण स्क्वीज करून घेतलेले आहेत. तर आपल्या सगळ्या गोष्टी तयार झालेल्या आहेत आणि आपला ठेला लावलेला आहे. तर इथं आपले हे वडे तयार झालेले आहेत, मस्त दाटसर आणि गोडसर मऊसूत दही तयार झालं आहे, चटपटीत चिंचेची चटणी तयार झाली आहे आणि तिखट पुदिन्याची चटणी तयार झाली आहे. आता आपली पुढची म्हणजे सहावी स्टेप वडे सर्व करायला घेऊ. पहिल्यांदा आपल्याला हे वडे लावायचे आहेत, त्यानंतर आपल्याला घालायचे गोड दही, थोडीशी चिंचेची चटणी आणि ही पुदिन्याची चटणी. ही मात्र थोडी कमी घाला कारण तिखट असते, किंवा तुम्हाला जसं आवडतं तसं. तर यावर थोडासा चाट मसाला घालायचा आवडत असेल तर, आणि मिरची पावडर अगदी चिमूटभर. तर अशा प्रकारे इथं आपण मस्त चटपटीत दहीवडे तयार झालेले आहेत. इतके लुसलुशीत झालेत म्हणून सांगू. आणि खूप दिवसांनी मी असे दहीवडे खाती आहे, कारण बाहेर खाऊन बघितलं पण मला काही मनासारखे होईनात ते, म्हणजे पटेनात. म्हणलं चला घरीच करून बघावे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा. चटणी असेल दोन्ही प्रकारची, गोड दही असेल किंवा दही वडा करण्याची जी पद्धत असेल, तर ही मात्र आपली सातवी स्टेप आहे वडा खाण्याची. करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.